असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, रावणासी आत्मलिंग दिले काढून, रावणासी आत्मलिंग दिले काढून. सारी पाट खेळू लागे मोठ्या हौसेनं, सारी पाट खेळू लागे मोठ्या हौसेनं. शंकराला पार्वतीनं घेतलं जिंकून. हो, असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, रावणासी आत्मलिंग दिले काढून. गिरिजेसाठी सदाशिव वेडा झाला, गिरिजेसाठी सदाशिव वेडा झाला. भिल्लिणीच्या पाठोपाठ नाचू लागला. हो, असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, रावणासी आत्मलिंग दिले काढून. भस्मासुरासी वर दिला भोळ्या शंभून, भस्मासुरासी वर दिला भोळ्या शंभून. मोहिनीचे रूप धरिले नारायण. हो, असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, रावणासी आत्मलिंग दिले काढून. भोळ तरी म्हणावं कसं भोळ्या शंभूला, भोळ तरी म्हणावं कसं भोळ्या शंभूला. राम नाम मंत्र सदा हृदयी ठेविला. हो, असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, रावणासी आत्मलिंग दिले काढून. तुका म्हणे असा हा भोळा शंकर, तुका म्हणे असा हा भोळा शंकर. त्याचे तुम्ही स्मरण करा नारी नर. हो, असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, रावणासी आत्मलिंग दिले काढून, रावणासी आत्मलिंग दिले काढून. पार्वती पते हर हर महादेव.